पहलगाम येथे झालेल्या भ्याड भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ ताडकळस येथे कडकडीत बंद पाळण्यात आला. या बंदसाठी मुस्लिम बांधवांनी देखील सहभाग नोंदवला होता.
स्वागत आहे आपला P B N news वार्तामध्ये. जे जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जी घटना झाली आहे ते खूपच निंदनीय आहे आणि सर्व समाजाकडून त्याचा निषेध होत आहे. त्याचमध्ये परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा तालुक्यामध्ये ताडकळस येथे सर्व मुस्लिम समाजाने या घटनेचा तीव्र निषेध केलेला आहे आणि सर्व मुस्लिम समाजाचे जे व्यापारी होते त्यांना सर्व आपली दुकाने कडकडीत बंद ठेवून याचा निषेध दर्शवला आहे. आपण इथं मुस्लिम समाजाचे धर्मगुरू व रिटायर आर्मी आणि सर्व मुस्लिम समाज इथं पोलीस स्टेशनला आलेले आहे आणि साहेबाला निवेदन दिलेले आहे की जे बी दोषी आहे त्यांच्यावर कठोर शि- त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्यांच्यावर कठोर शासित व्हावे आणि मुस्लिम समाजाकडे जे वेगळ्या दृष्टीने बघल्या गेलेले आहे ते कुठेतरी कमवायला पाहिजे आणि मुस्लिम हिंदू हिंदू मुस्लिम एकता भाईचारा हे टिकवला पाहिजे. त्यासाठी आपण त्यांची काय प्रतिक्रिया आहे आणि आपण पोलीस प्रशासनाला काय निवेदन दिले त्यांच्याशी आपण विचारपूस करू.
हल्ल्याचा पूर्णपणे निषेध करतो आणि संपूर्ण मुस्लिम बांधव ताडकळस ते ह्या घटनेचा निषेध करतात आणि जे कोणी हे भ्याड हल्ला केला त्याला सरकारने अ, धरून अ, त्यांना फाशीवर चढवावे आणि जेणेकरून अशी घटना नंतर होणार नाही ह्या दृष्टिकोनातून स सरकारने पावले उचलायला पाहिजेत आणि जे
मुस्लिम इसलिए जमा हुए हैं कि जम्मू कश्मीर में जो कुछ दिन पहले पहलगाम में दहशतगर्द जो हल्ला हुआ है कि आतंकवादियों ने उसके अंदर कुछ लोगों को ख़त्म किया है और ऐसा ख़तरनाक हादसा हो गया है कि हम सुनते ही हमारे रोंगटे खड़े होते हैं. और दहशतगर्द जो होता है उसके लिए कोई ईमान और कोई मज़हब नहीं होता, उसके लिए कोई मज़हब नहीं होता, वो एक दहशतगर्द होता है. और मैं सरकार से ये निवेदन करता हूँ कि वहाँ पर जो भी हल्ला हुआ है हम उसकी मजम्मत करते हैं और जो भी लोगों के साथ वहाँ पर हादसा हुआ है तो सरकार से निवेदन है कि उनको मुआवजा दे और जिसने यह हल्ला किया है और जिसका भी इसके पीछे मास्टरमाइंड है तो सरकार इसकी पूछताछ करे और फ़ौरन उनको सज़ा दे और जो भी इसके अंदर दोषी है तो सरकार इसको भरे चौक के अंदर लाकर फांसी दे ताकि दोबारा ये काम ना हो.